तर नमस्कार मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवात ह्या ए बी सी ज्यूसनं. A for apple, A for आवळा, B for beetroot, C for carrot आणि सी फॉर कढीपत्ता. नवीन शोध माझा. आणि हे आहे लिंबू, हे आहे ओली हळद. तर ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ आणि मिरी पावडर असं घालून मी हा ए बी सी juice बनवणार आहे. इकडं काळं मीठ, नंतर हे मिरी पावडर आहे आणि हा दालचिनीची पावडर आहे. हे घालते आणि मस्त असं ज्यूस म्हणून तुम्हाला दाखवते. असं तुम्ही पीत जावा A B C juice. तर इथं स्मूदी बनवण्यासाठी मी जे फ्रूट्स कापले होते ते ना मी मग डॉलला म्हटलं की देवबाप्पांना आधी नैवेद्य दाखव, मोदक आहेत तर मोदक चेंज कर <laughs> बाप्पांच्या हातामधला. आणि इथं की नाही मी बोललो होतो आम्ही, पण काय माहिती काय झालेलं आवाजाला, अजिबात आवाज येत नाही, एकदम असं म्हणजे म्यूटच झालं. त्याच्यामुळे मला इथं व्हॉइस ओव्हर करायला लागतं आहे आणि व्हॉइस ओव्हर पण मी इथं गाडीमध्ये बसून करते, <laughs> म्हणजे गावी चालले तर म्हटलं हा गावी गेल्यानंतर काही अजिबात रेंज नसते, त्यामुळे एकही व्हिडिओ की नाही अपलोड तर होतच नाही. <laughs> रेंज नसते, एक काडीची रेंज नसते तिकडं. त्यामुळं मग म्हटलं करावं, थोडंसं राहिलं एवढं छोटासा भाग. आणि इथं छान असं गणपती बाप्पांची जी पूजा असते ना ती मी सहसा मुलांच्याकडून करून घेते, कारण मुलांना पण असं माहिती व्हायला हवं की ह्यांनी नसले ना घरात की आरती वगैरे सगळं मी त्यांच्याकडेच देते, कारण त्यांना पण माहिती पडायला पाहिजे. आमची डॉलू थोडी अल्लड आहे अजून, समजून घ्या मी लहान आहे अजून तशी, आणि थोडी कसं हट्टीपणा करते, सोमपेक्षा खूप वेगळी आहे ती. तिच्या आतमध्ये आणि सोममध्ये खूप फरक आहे, दोघांच्यामध्ये आठ वर्षाचा गॅप आहे. आणि असंही की नाही खूप हट्टी असते ती, नेहमी मग तिला सगळं सांगायला लागतं आहे. अजून लहानच आहे, तसं बाहेर राहते. मुलं कसं घरात राहिले की थोडं बघून बघून शिकतात, पण बाहेर राहिले की फक्त मुलींच्यात राहते ती हॉस्टेलला, आता माहितीच आहे तुम्हाला <laughs> कुठं राहते ती. त्यामुळं मग चालायचंच थोडंफार. म्हटलं तिला आधी बघ देवबाप्पांना आधी सगळ्यात आधी नैवेद्य दाखवायचा. आपण जे काही बनवतो ना सकाळी ते पहिल्यांदा देवबाप्पांना नैवेद्य दाखवायचा आणि मग इकडं खायला घ्यायचं. ती म्हणत होती की मी एकदम पहिल्यांदा मिठाईच खाते. म्हटलं मिठाई अजिबात खायचं नाही, पहिला पाय खाली करून बस, ओरडले मी तिला. <laughs> आणि मग सरळ बसली आणि नाराज झाली थोडीशी, म्हणते की मी आधी मग पेढे खाणार आहे. म्हटलं पेढे नाही खायचं, आधी ए बी सी juice बनवला आहे तो आधी पी, सकाळी सकाळी उठल्या उठल्या गोड नाही खायचं. मग मग तयार झाली थोडंसं. <laughs> पोरांना थोडं समजून सांगायला लागतं आहे आणि डॉलूला तर आमच्या जरा जास्तच सांगायला लागतं आहे, काय करणार. <laughs> म्हटलं घे आता ग्लास घे आधी तयार, तुम्हाला ज्यूस तयार करून ठेवला आहे. आणि माझा क्लास काही चुकवत नाही बरं का मी, सकाळचा अजिबात माझा योगा चुकवत नाही मी, कुठल्याही परिस्थितीत योगा हा करतेच मी. मग माझा फक्त योगा झाला आहे आणि मी मुलांना ज्यूस बनवला आणि मग मी आंघोळ करून येणार आहे आणि मग नाश्ता बनवेल त्यांच्यासाठी. तर मंडळी हा ज्यूस तुम्ही नक्की बनवा, खूप हेल्दी आहे. ए बी सी ज्यूसचे फायदे काय ते मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही गुगल करू शकता काय फायदे आहेत त्याचे. आणि आपल्याला समजतंच ना काय आहे. हिमोग्लोबिन ज्यांचं कमी असेल ना त्यांच्यासाठी हा फार म्हणजे फारच उपयुक्त ज्यूस आहे मंडळी. आणि असं काहीतरी आपलं सकाळी सकाळी की नाही चहा तर अजिबात प्यायचं नाही, चहा पिल्याने की नाही म्हणजे चांगलं नसतं ते, ॲसिडिटी तर वाढतेच वाढते. आणि डॉलमची काय सांगत होते आता मला हसायला यायला लागले, ती काय सांगायला लागली ती मला समजलंच नाही. <laughs> पण मी माझं आपलं काही वाईस ओव्हर चाललं आहे माझं इकडं, टी व्ही बघत बघत तिचं खायचं चाललेलं असतं आहे नेहमी. आम्ही बनवलेलं आहे इकडं upma देवबाप्पांसाठी, म्हणजे सगळ्यांसाठी, तर देवबाप्पांना पण तो दाखव जरा गणपती डोलो हातावरचा.
अरे तो अख्खा हे नव्हता केला मी, कलर नाही केला.
छान बनवलं आहे ना, कोणी काढलं आहे, मेहंदीनं काढलं आहे. हे तुझा upma तो ठेवला आहे, अरे हे तरी वरती कर. होमचं अजून आवरायचं चाललंय, इकडं का बसायचं ते तरी सांग. रिमोटसाठी, रिमोटसाठी का टी व्हीसाठी का? upma कधी नाही ते upma बनव म्हणे, upma बनव मी बनवला बाई मी तर. चांगला उगाचच असंच मुंडी हलू नको. आवडलं का सांग आधी.
किती?
एक मिनटापर्यंत लाव, सेटिंग करा खाली. वन मिनिट आलं काय? थांब, साठ कसं करशील? साठ करायचं आहे ना, थांब,
एक कॅरमल दाबलं मी.
हे नाही करायचं आपल्याला. हां, हे एक मिनिट झालं, उघडते आधी. वाफ आ रही है, वाफ वाफ.
मला नको, आमच्या इथे चांगले दिसतील, मॅचिंग आहे.
ए हा ना लोड, मग घेऊन टाका ते कवर.
मग घेऊन जाऊ, आमच्या इथे चांगले दिसतील ते.
<laughs> कवर मॅचिंग आहेत, मला मॅचिंग नाही झाले.
मग
आमच्या घरी बघा कोण आलेलं आहे, चिक्कू डीमार्टमध्ये
तुम्हाला कुठे भेटले मॅचिंग? डीमार्ट. मला नको यायला ते.
चिक्कू आला. आणि कोण आलंय? हिचं नाव काय काय? परी. हिचं नाव परी आहे ना? नाव काय तुझं? परी. आणि दुर्गा, दुर्गा गेली, दुर्गा पळाली. तिला व्हिडिओ घेते म्हटल्यावर पळाली असेल ती. <laughs> चिक्कू
घरी येतो का?
तुझं नाव काय चिकू? आयांश ना? केवढं छान सांगितलं.
पूर्ण नाव सांग तुझं.
पूर्ण नाव सांग काय आहे? अंशू.
आज मूडमध्ये
अंशू नाही, आयांश. आयांश,
हियांश.
इयांश का आयांश?
हियांश.
इयांश बोंद्रे,
योगेश बोंद्रे. राहणार
अंबरनाथ. अरे बापरे, ॲड्रेस म्हणजे सांगते काय तू हरवलास ना तुझा पत्ता.
घर नंबर. घर नंबर काय आहे? घर नंबर,
फाय फाय नाईन.
जिल्हा.
कळलं तुला?
तो तिकडच्या घरचं सांगतोय.
हा ॲड्रेस दिलाय का त्यांना सगळा? त्यांना सगळा फोन नंबर पण पाठाय माहिती आहे. फोन नंबर पण सांगतोय चिकू. पोलिसांना सापडलास ना तू, सगळं सांगशील बरोबर. एवढ्या पोराला सगळं शिकवलं म्हणतील हे ना. आवडलं तुला मोदक? तुला दाखवू? हेच की दिसायलास की तू. हस जरा, हस जरा, दात दाखव चिकू, दात दाखव. ई, अरे वा वा वा, छान दिसायलास की.
जिल्हा कोणता? ठाणे. कोणता?
ठाणे, बरोबर. सगळ्यांनी यावर काय ॲड्रेसवर चिकूला भेटायला, जिल्हा ठाणे.
जिल्हा, जिल्हा.
अरे वा वा, किती क्यूट बोलताय बघ की. लय बोलतोय हा, एवढूसा आहे खरं.
बागा. बागा कुठे? बागा. हा,
बागा नाही, बागा कोण?
काय करतोय बागा? टेडी. आम्ही नाव ठेवलं त्याचं बागा. रात्री बोलतोय त्याला.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. मोर्या मोर्या मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. कैलाश राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण. काय शोधाले का आपण? अगं हे कांदा ते नको घेऊ, इकडेच बघ कांदे बाळा त्या ट्रॉलीमध्ये. तेवढा मोठा कशाला, तेवढा मोठा, छोटा घे मीडियम. हां, तर आमची डॉलू स्वयंपाक करायचं काय मू मूड आलंय, काय घडवली, <laughs> काय मूड आलाय तुला स्वयंपाक करायचा? तर बघ हे भाजी बटाटे कापून ठेवल्यात तिनं.
काय काय
पण एवढे बटाटे कापलेस तू, नुसती बटाट्याची भाजी केली तसं आम्हाला संपवून जाईल की. गवार बटाटा करणार आहेस मिक्स? हा, तुला इथे करायला एवढी सगळी तयारी बियारी करायला, <laughs> भाजी बिजी सगळं.
इन्स्ट्रक्शन्स.
आधी गवार जराशी भाजून घ्या आधी परतून तव्यामध्ये, जराशी कडवट लागत नाही का ती.
आती नहीं है अभी तक.
चला आजचा मेनू काय? कढी पकोडा नको सोम करू रे कढी पकोडा. सोमा सोम जरा रुसून बसलाय आमचा. <laughs> रुसायचं काही कारण नाही सोमू. तर मंडळी आजचा स्वयंपाक आमची डालू आणि मी करावलो. हे काकडी कापून ठेवली डालून आणि गवार भाजाले भाजाली डालू, पण कोवळी आहे ती लगेच शिजेल आता. हा आणि हे एवढं दही का घेतलेस ते मला सांग बघ.
खायला.
नुसतं दही खायचं नसतंय, कढी करणार आहे मी.
नहीं, मैं सिर्फ वो दही खाऊंगी, वो मेरे लिए है.
तर आपण बेसनची करूया कढी. बेसनचं पीठ लावून. आमच्या गावाकडे की नाही तांदळाचं पीठ लावून कढी करतात.
ये दही मेरा.
थांब झालंय थंड आहे, दोन मिनटं ठेव तरी त्याला आणि मग खा.
हम्म. पाणी पाणी होतं मग.
तर मी कंटाळा आलाय मला आता खरं. मग बेसन घेते थोडंसं, एक दोन चमचे, दोन चमचे म्हणजे मोठे दोन चमचे. दही कुठे ठेवलंस?
डब्यात.
हे बाजूला उतरवा. चिमटा बघ कुठं आहे. सगळं दही घेतलीस तू.
हम्म?
अजून एक पॅकेट आहे बघ याच्यात.
आतमध्ये ना फ्रीजमध्ये. ते घेऊ की हे?
एक फोड त्याच्यात जरा पाणी घालून घालूया. कढी आणि पकोडा असं करायचा माझा विचार आहे. एक दिवस केलेलं मी, छान झालेलं, आवडलं होतं मला पण ते.
मैंने तो नहीं खाया कभी.
सगळं घातलीस बाबा, लई होईल ग. तर केवढं सगळं होईल माहीत आहे काय पोरगी आमची.
क्रीमी क्रीमी करते.
ह्याच्यात ठेवते दुसरं वाला दही आहे ना, ते घालून ठेव फ्रीजमध्ये.
ते
मी म्हणून ते केवढं होईल माहीत आहे. पाणी आण, पाणी आण तिथलं.
क्रीमी क्रीमी खाएंगे. कुठलं?
दही लई झालं ग,
ठीक आहे ना.
भरून करायला लागेल ना ते.
इतकं काय काय? किती घालू पाणी अजून?
अगं ह्याला ना नळाचं चालतंय बाळा, ते प्यायचंच पाणी आहे, ते प्यायचं पाणी कशाला पाहिजे तुला? नळाचं पण प्यायचंच आहे. ॲक्वागार्डमधनं काढणार गरज काय, शिजतं की ते उकळ उकळत नाही हो पाणी, सांगा बघूया. शिजतं की ते प्यायचं पाणी आहे ना. ॲक्वागार्डमधनं आरोचं पाणी जर स्वयंपाकाला वापरायला लागलो,
आरोचं पाणी जास्त चांगलं लागतं.
अगं ते प्यायला चांगलं लागतंय, त्याचा काय संबंध आहे.
दाखव का इकडे असं. घाल सगळं सगळं घाल.
बस. किती पाणी पाणी होईल ते.
अगं कढी आहे ती, पाणी घाल सगळं, भरून करायचं आहे अजून एक तांब्या भरून.
अरे
तुला काय वाटलं ताक आहे ते? ताक नाही ते.
हम्म, किती पाणी.
तर मंडळी आपण की नाही फोडणी देऊन घेऊया हे तुपाची मस्तपैकी कढीला. तर मी तूप घातलेलं आहे आणि ही अद्रक नाही मिरची आणि लसूणची पेस्ट आहे, ही पण जराशी घालणार आहे मी. तर आधी जिरं, मोहरी, हिंग आणि मेथीदाणा घालतात सगळे, पण मी नाही घालणार आहे कारण आम्हाला आवडत नाही. मेथीदाणा घातला ना थोडी कडू टेस्ट येते. आधी जिरं मोहरी घालायला पाहिजे, तर मी जिरं घातलं. <laughs> मोहरी, जिरं, कढीपत्ता. कढी म्हणजे कढीपत्ता असं मला लहानपणी वाटायचं, पण कढी म्हणजे कढीपत्ता नसतोय. आणि ही लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. मध्ये ॲक्च्युली फोडणी देऊन नंतर त्याच्यामध्ये ताक ओततात, तसं पण केलं तर चालतंय, पण मी आता ते म्हटलं कुठलं भांडण घाण करा तेवढ्यासाठी. अशी ही आमची इकडं कढी तयार होत आहे. आणि इकडे ठेवूया फोडणीसाठी कढी. तर जरा तापू दे हे अंदर, तर जरासं पाणी घाल बाळा. आली म्हणते मी कपडे बघ कसले घातले आणि तू का शूटिंग करायलास माझं. <laughs> असू दे गे.
एक चमचा.
हां, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता.
माझं ते कढीपत्ता टाकताना तर
आवाज येतोय, उडते का हातावर?
हो हो मी तर दुरूनच टाकते बाबा, असं फेक फेक.
हां, दुरूनच टाकायचं, जरा कमी करायचा गॅस म्हणजे उडत नाही. हिंग टाक जरासा, जरा टाक.
कुठे आहे होल?
हां आहे बघ, टाक. लसूण टाक, ते डब्यात आहे, ते चमच्यान घ्या.
लसूण
आता अद्रक लसूणची पेस्ट मिरचीची करून ठेवा, बस तेवढी बस. आता हलवते. तर लसूण आवडत नाही आमच्या डॉलला, पण हा काय येणार नाही का, एकदम बारीक केला आहे मी.
का घालतात का आपण?
चव यायला बिना कांदा लसूणचे मग जैन लोकांच्यात जायला बाहेर तर राहू शकते का, जाऊ शकते का जैन?
नाही नसायला पाहिजे. मी बिना कांद्याची नाही राहू शकत, मी बिना लसणाची राहू शकते.
मग सगळंच कसं होईल मग.
आधी कांदा परत चांगला टोमॅटो घाल आणि मग बटाटे आणि नंतर मग हे घाल गवार. केवढे सगळे बटाटे शिजले, खाल्लीच तर बरं केलीस.
ओके. बरं, नुसते बटाटे खाई ना मी.
इकडं ना भाजी केली बघ डालू ना, जरासं थोडासा कूट टाकते आणि जरा जरा मला वाटतं तिखट झाली असावी दिसा मला वाटायला लागले. आणि याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि कोथिंबीर टाकली बरं का मी, लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर झालेली आहे. त्या फक्त पकोडे बनवायचे. आणि मीनवाईल मी इथं उद्यासाठी तयारी केलेली आहे ब्रेकफास्ट. उद्याचा ब्रेकफास्ट असणार आहे इडली. चला तर हे करून घेऊया आपण. झालेलं आहे तर हे झाकून ठेवूया, संध्याकाळी आपल्याला हे करायचं आहे. हे लक्षात आलं माझ्या आत्ता म्हणून बरं झालं. जरासुद्धा जागा नाही बरं का आमच्या कट्ट्यावर. पकोडे करूया, त्यासाठी बेसन घेऊया आधी. बेसन जास्त नको, थोडेसेच करूया. आणि घेऊया ओवा, थोडासा ओवा, हळद, हळद नाही घातली तरी चालेल, जराशी घालूया माझ्या मते. लाल तिखट जरासं घालायचं. कांदा पण नाही घालणार आहे मी, असेच गोल गोल पकोडे करणार आहे. कांदा घालायचा तर तुम्ही घालू शकता. आणि थोडीशी हळद, कोथिंबीर घालू पण नंतर घालूया. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे सोडा घालायची गरज लागत नाही फेटल्यावर. कोथिंबीर आणि मीठ घातले मी. आता की नाही आपण ह्याला जास्त पण घट्ट नाही करायचं, जास्त पण पातळ नाही, पण जरा असं फेटून घेतलं होतं बरं का आधी मी, अशा टाईपमध्ये. आणि आपण आता याचे पकोडे करूया. बघा पकोडे तळून झालेले आहेत. झाले म्हणजे जरा व्हायचे आहे, <laughs> जरासं पीठ राहिलं आहे एवढं. हां बघा कढी पण गरम केले. चपातीचं पीठ आणि इकडे चपातीचं पीठ मळलं आहे, तर करून घेते चपात्या. अरे हे बहुतेक त्याच्यात डायरेक्ट घालायचे काय काय माहीत नाही मला. मी त्या दिवशी डायरेक्ट घातले होते, चांगले लागत होते असं वाटतं. डायरेक्ट घालून टाकूया आपण, काढायचे ना कुठं. चलो भाई बन गया हमारा कढी पकोडा.
पहिल्यांदाच काहीतरी ऐकले मी कढी पकोडा.
म्हणजे करत नाही मी कधी, केला नाही, एकदाच केलेला. त्या दिवशी बाबांना बाबांना दाख दिलेला मी करून जरासं. नेहमी सोम म्हणतोय आमचा कढी पकोडा करायला चांगला लागतोय, मी कधी खाल्ला नाही होता.
मला माहित पण नव्हतं, मला आत्ता माहित पडतंय.
छोटे छोटी भजी करून टाकायची त्याच्यामध्ये, चांगलं लागते ग. आता तू खाशील ना तेव्हा तुला समजेल. चांगलं लागते, आवडते. हॅलो झाले खाऊन. हॅलो कढी पकोडा मस्त चांगलं काय मिळालं. सोमू खाऊन बरे कशी झाली कढी. बाहेर खाल्लेलं असते का जरा तिखट होती का?
मीच केलेली. मीच केलेली.
तूच केलेलंस घरी?
बाहेर आणि कुठं कढी कढी पकोडा कोल्हापुरात मिळत आहे का? राजमा माहीत नाही कोल्हापुरात लोकांना. होय, राजमा म्हटलं काहीतरी वेगळं म्हणतात.
राजमाला काहीतरी वेगळं म्हणत असते, राजमा खात नाही तिकडे सर्रास.
पंजाबी डिश आहे ना ते. म्हणजे मिळतंय रेस्टॉरंटमध्ये वगैरे मिळतंय, बट असं घरात कोण बनवत नाही सर्रास.
माझा काय फोटो बोलिता का काय अरे काय?
रेकॉर्ड करलो. लायटर.
तर आम्ही हे electric lighter मागवलेलं आहे. लायटर माझं खराब झाले खूप दिवसापासून, ते काय मला समजून झालं, काय करू बघूया कसं आहे लायटर. रिप्लेस होतं आहे ना सोम? काय आहे जुनं दाखव काय कसं साहेब जुनं आणून दाखवलं ते बघ दाखव म्हणून. तर हे लायटर आम्ही बघूया कसं वापरायचं हे. हां, electric lighter आहे, बघू शकताय. ह्याला आपण चार्ज करू शकतो, धुवू पण शकतोय का?
हम्म.
हां हो, वॉशेबल करू शकते.
धुते दररोज धुते दोनदा.
यांनी काय आणलं नाही मला असं की धुवून धुवून लायटर बाद केलीस. मला ना लई सवय येते असं, जराच त्याला हात लागला की मला ते चिकट चिकट होतंय, म्हणजे धुणार तरी ते पुसणार तरी, पाणी जाऊन जाऊन लायटर लगेच बाद होतं माझी. आणि हे असं लायटर मी बऱ्याच जणांच्याकडे बघितलेलं, म्हणून म्हटलं सोनूला आता मागव. जस्ट त्यांना मागवलं. आता आपण आहे ना गॅस चालू करून बघूया चला किचनमध्ये.
हे कसं करायचं चालू?
इकडं ते वर कर आधी.
हे काय हे वर करायचं. हे बघा, हे बटन आहे ना, हे हां, हे ऑन करायचं वरती आणि मग चालू होते.
सेफ्टी लॉक आहे ते. आणि ते बटन दाबा.
मग आता बघूया चालू होते काय. ह्या हे भारी आयडिया आहे की, खरंच आहे ते.
दाखव वरती ला- हे फ्लेम दाखव त्याची, ह्याची लायटरची.
हां बघा, हे बघा अशी फ्लेम येते. आणि हे बघा भारी की, कळत पण नाही, उगाच ठीक ठीक करायला बसायला लागतंय.
कळत पण नाही.
आधी माहिती असतं तर हेच घेतलं असतं मी.
हम्म. दोन तीन घेत, दोन तीन वापरले ना.
दिवा
दिवाला दिवा पण लावता येतो मी. हां थांबा बघूया. हे बघा दिवा इथे ठेवला आहे मी. अरे वा वा, अजून एक मागवलं असतं बरं झालं. हे बघा दिवा पण लावता येते. चांगली गोष्ट आहे की हो. हे किती भारी आयडिया आहे माहिती आहे का. हे जर मला पहिल्यांदा माहिती असतं ना तर मी असंच मागवलं असतं. दिवा पण लावायला येतोय. सगळ्यांनी घ्या बरं का हे लायटर. माझं काही प्रमोशन व्हिडिओ नाही, मला प्रमो प्रमोशन काय आलं नाही आहे, पण आम्ही मागवले म्हणून तुम्हाला सांगवलं आहे.
ब्लिंकेटवरती होतं.
ब्लिंकिटवरून मागवलं आहे सोहमनं. आणि चांगलं आहे. हे बघा किती भारी, काहीच करायला लागत नाही तर. हे बघ विषय संपला.
आणि एवढं महाग पण नाही ना, तीनशे रुपये म्हणजे
हां, खट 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 करायला लागत नाही, चार्ज करायला येतंय.
आपण दीडशेची तीन मागवली होती.
आणि हे पण आपल्याला वाकवता येते जसं पाहिजे तसं, पुढं मागं. म्हणजे मोठा गॅस असेल तर तो असं आपल्याला हे होत नाही ना, असं खाली खाली करून लावता येते.
वॉटरप्रूफ आहे पण पाण्यात भिजवून भिजवायचं नाही.
पहिल्यांदा भिजवायचं नाही म्हणा,
फुकून बघते, फुकल्यावर पण चालू राहते ना,
म्हणजे बंद होत नाही वय.
कारण इलेक्ट्रिक आहे ना शेवटी ते.
तर मग कुठे पेटे ना.
दाब की बटन दाब ग.
ऑफ केली असेल तू.
हां
त्या लॉक पण आहे ना.
हां फ्लेम आहे बघा, फुकल्यावर त्याला आवाज यायला
हां, स्पार्क होत नाही, ते फ्लेम बनते कंटिन्यू.
पार काय बाबा तो.
नाही, स्पार्क आहे.
आणि ते लॉक पण करून ठेवता येते ना.
आणि मी मुळात म्हणजे इथं आहे बघा, इथे असं टांगायला पण येते वरती, ती पण चांगली सिस्टम आहे ना.
हां, चांगली आहे सिस्टम.
हां, कधीपासून म्हणते नुसतं घ्यायचं आणि शेवटी आज घेतलेलं आहे.